शेजार साहेब.
बोला. या थोडे इकडे या. ताई इकडे या. गाव
पुढे पुढे झाले.
इथले म्हणजे ह्या जंगलात अतिक्रमण करायच्या आधी तुम्ही कुठं राहत होते? तुमचा जन्म कुठं झाला आणि राहत कुठं होते?
साहेब, आमच्या I D card सगळे
I D card नाही विचारत आम्ही.
सगळं प्रूफ आम्ही सांगतो.
हे आधी कुठे होते तुम्ही?
आम्ही इथले सांगतो ना, आमच्या I D
बरं ठीक आहे, तुम्ही इथले जरी असाल,
लांब गावचे असतो तर इथं आलो.
थांब इकडे.
तुम्ही इथले जरी असतील, हे बघा सगळं आपलं अतिक्रमण निष्कासित झालेलं आहे, सगळं तुमचे घर वगैरे काढलेलं आहे, सगळं तुमचं सामान पण दिलेलं आहे, फक्त इथं राहायचं नाही. नाही तर तुम्ही म्हणताल बाबा आम्ही गेलो तर कुठं तरी परत झोपडी बांधू, एखादं झाड तोडू, तसं जमणार नाही. मग परत आम्हाला डबल फोर्स लावून काढावं लागेल तुम्हाला. त्यासाठी एक रिक्वेस्ट आहे तुम्हाला, जर तुमचे तुम्ही आता घराचे पत्ते सांगितले तुम्हाला आम्ही शासनातर्फे गाडी करून देऊ, सगळं सामान भरून देऊ, माणसं पण आहे आमच्याकडे भरायला, तुम्ही हात पण नका लावू, फक्त गाडीत बसा, तुम्हाला घर पोच होईल.
आम्हाला घरात नाही, जागा नाही तर कुठे बसायचं?
जरी घर नसले पण मग शासनाचं अतिक्रमण करायचं आणि बसायचं ही गोष्ट योग्य नाही तुमची.
आम्हाला घर तर पाहिजे ना,
तुमचं गाव असणार आहे, जागा असेल तुमची, याच्या आधी जागा असेल तिथं बसले पाहिजे.
जागा तर पाहिजे ना बसायला.
दोन हजार तेरा चौदा तुम्ही
काय गाड्या मग काय
मग काय सगळं अख्खं दहा दहा एकर काढून सगळं बसणार काय तुम्ही? माणसासाठी शासन येतं.
दहा दहा एकर म्हणजे आम्ही कुठे काय
ठीक आहे, जे असेल तुमचं ते आम्ही काही वादविवाद घालत नाही तुमच्यासोबत, पण तुम्हाला जर तुम्हाला जर इच्छा असेल तर आम्ही गाड्या करून देऊ, तुमची सगळी सोय करून देऊ, तुमचं जेवणाचं पण खर्च करू, पाणी पण देऊ, सगळं देऊ.
आम्हाला
ठीक आहे, तो तुमचा प्रश्न राहिला, पण वन जमिनीवर कुठं बसायचं नाही किंवा गायरान वन जमीन किंवा सरकारी मालकीवर कुठं अतिक्रमण करायचं नाही. नाही तर इथून निघलो मग पलीकडे जाऊन बसलो किंवा याच्यात बसलो अजिबात नाही. उद्या
आम्ही राहायचं कुठं, राहायचं कुठं?
ठीक आहे, तुमचं हे झालं. सांगत असेल तुमचे नाव बिव कुठून आले काय तर आपण सोय करून देऊ. ठीक आहे, तुम्ही प्रॉपर इथले असाल, तुमच्या घरात घ्या, तुमची सोय करा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.